काय भाव गेला?
1725 रुपये.
सुपर आहे, एकदम सुपर माल आहे. 1725. ओके. हा, तुमचा काय भाव गेला?
1405.
1405. हा, मित्रांनो बघू शकता माल एकदम सुपर आहे, 1405. हा, बोरी कोणाची आहे? काय भाव गेली?
ये 1100.
1055. मित्रांनो बघू शकता 1055 गेलेली आहे. हा, हे कोणाचं आहे? काय भाव गेली मामा? काय भाव गेली? 1535. मित्रांनो बघू शकता कांदा एकच नंबर आहे, 1535. हे कोणाचं आहे? तुम्ही का? 1350. मित्रांनो बघू शकता 1350 असं गेलेला आहे. हे कोणाचं आहे? इथं शेतकरी नाही मित्रांनो अवेलेबल. हे कोणाचं आहे? तुमचं आहे? काय भाव? 1390. मित्रांनो बघू शकता की 1390 हा कांदा गेलेला आहे. शेतकरी आहे. इतर शेतकऱ्याचे सुद्धा आपण भाव विचारून घेणार आहे, जेणेकरून आता भाव वाढले की नाही आपण आज चेक करणार. हे कोणाचं आहे? काय भाव आहे? 1400 रुपये. 1400 रुपये हे शेतकऱ्याचा आहे मित्रांनो, 1400 रुपये. हे कोणाचं आहे? काय भाव गेला? 1400. ओके. मित्रांनो बघू शकता की 1400 गेलेला आहे हा कांदा. हा कोणाचा आहे? हे कोणाचा आहे? काय भाव गेला? 1435. मित्रांनो मीडियम आहे आणि चांगला कांदा आहे, कलर बाज आहे, 1435. ओके. हा कोण शेतकरी आहे? शेतकरी काय भाव गेला? 1405. बांगलादेशला आयात होणार आहे, पण काही असं भाव वाढला नाही, काय बोलताय?
सांगतात नाही आणखी काय होईल.
आहे की नाही? भाव थोडा वाढायचे असे होते आपल्याला, पण काही असं वाढला नाही म्हणत तसा. मित्रांनो बघू शकता सुपर कांदे आहे, परंतु 1400, 1500, 1600 आणि 1700 एक दोन मला बघायला भेटले आहे की नाही मामा? काय भाव गेला तुमचा? 1525. मित्रांनो कांदा एकच नंबर आहे, परंतु भाव 1525. हे कोणाचा आहे? तुमचा काय भाव गेला? 1300. 1390. मित्रांनो बघू शकता असा कांदा आहे 1390. हे कोणाचा आहे? काय भाव गेला? 1380. ओके. जमलं तुम्हाला? काय भाव गेला? 1400. थोडस गोलशंका बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होतोय, परंतु तुम्हाला भाव भेटला नाही आज, काय म्हणशाल याच्यावर?
बोला. सांगा.
म्हणलं बांगलादेशला कांदा जाणार होता, बरोबर ठरलाय, तर भाव भेटला नाही. काय खुश आहे तुम्ही या भावावर?
नाही, आमचा माल आता का आजच्या गाडीला 1500 1550 जायला पाहिजे, आमची अपेक्षा होती.
1500 आहे की नाही?
म्हणजे आज 100-150 कमी गेला असं म्हणावं लागेल.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी नाराज आहे का की बांगलादेशला कांदा निर्यात होणार आहे तरी भाव त्या पार्श्वभूमीवर आज काही वाढले नाही. आज शनिवार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा, हा हे कोण शेतकरी आहे? काय भाव गेले मामा? 1500 रुपये. तर मित्रांनो बघू शकता 1500 रुपये. कांदे भरून घ्या व्यवस्थित. <coughs> हा हे कोणाचा भैया? काय भाव गेला? 1500. ओके, घेतला भैया, घेतला. मित्रांनो तुम्ही बघू शकता की कांदे भरपूर आलेले आहे, काहून का उद्या सुट्टी असल्यामुळे, परंतु भाव मला म्हणा तसं वाटला नाही का की 1500-1700 रुपये हायेस्ट कांदा जातोय. तर मला बांगलादेशला कांदा जाणार तरी भाव वाढले नाही असं मला एक म्हणायचं आहे. कांदा एक नंबर सुपर आहे. कोणाचा आहे हा कांदा? काय भाव गेला मामा?
1400 रुपये.
1400 रुपये. बघू शकता मित्रांनो, 1400 1500 याच्यात आतमध्ये. हे कोणाचा आहे? काय भाव गेला?
1430 रुपये.
1430 रुपये. ओके मित्रांनो, कांदा लय सुपर आहे, परंतु भाव मला पाहिजे तसा नाही भेटला आहे की नाही?
बाजार कमी झाले.
बाजार कमी झाले आज आहे की नाही? आज बाजार वाढायला पाहिजे होते.
बाजार वाढा पाहिजे, 2000 पर्यंत जायला पाहिजे होतं.
2000 पर्यंत माझा तरी असे
हो, हे 1600 रुपये जायले, आज 1430 गेला ह्यो माल.
हो का? कोणत्या दिवशी 1600 गेलता?
याला जवळपास बुधवारी.
बुधवारी 1600 गेलता ना आज शनिवारी
हो, 1430 रुपये गेला.
हे शेतकरी याच्यात चुरडला जातोय.
हो.
तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याची नाराजी आणि शेतकऱ्याचे आशा म्हणजे भाव वाढणारच होते, परंतु काय कळालं नाही मला भाव कसं काय कमी झाले. आणि आज 7 गाड्या येईल मित्रांनो सांगायचं तर, त्याच्यामुळं शेतकरीसुद्धा त्याच्यात भ्रमित पडलेले आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. हे कोणाचं आहे भैया? अर्धा काढ तू. का भाव आहे? का भाव गेला मामा? यो 1300. भाव वाढे का? नाही वाढे, तुम्हीच बोलणार आहे नुसते एकटे. बांगलादेशला निर्यात होणार होता, भाव वाढले पाहिजे होते. हे कोणाचं आहे? काय भाव गेला? 1270. गोल्टी मित्रांनो ही चांगली भाव गेली. हे कोणाचं आहे?